अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आपल्यापैकी सगळ्यांनाच वाटत असतं की माझी भरभरून प्रगती व्हावी, प्रत्येक गोष्टीत मला यशाची प्राप्ती व्हावी, माझ्या मुलांना प्रगती मिळावी, माझ्या पतीची प्रगती व्हावी, माझ्या संपूर्ण कुटुंबामध्ये यशाची प्राप्ती व्हावी. बऱ्याच वेळा आपण आपल्या घरातले सगळेच लोक कमावते असतो, आपण कष्ट करतो, मेहनत करतो, नोकरी करतो, व्यवसाय करतो, काही ना काही आवर्जून करतो. पण आपण सगळ्या व्यक्तींनी कितीही कमावलं तरी ते उरत नाही आणि ते पुरतही नाही. बऱ्याच वेळा महिन्याला 50,000 रुपये घरामध्ये आले तरी त्यातील एक रुपयाही महिन्याअखेरीस टिकत नाही. म्हणजे काय, तर घरात बरकत नाही, यशाची प्राप्ती नाही, प्रगती होत नाही. छोट्या छोट्या इच्छा असतात, एखादी गाडी घेईल, स्वतःचं एखादं घर बनवेल, एखादा फ्लॅट घेईल, थोडीशी जागा खरेदी करेल, म्हणजे छोट्याशा गोष्टी असतात पण त्या देखील पूर्ण होत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, ही एक वस्तू सांगणार आहे. ही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवली, तुमच्या पतीच्या सोबत ठेवली किंवा जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सोबत ठेवली तर तुमची प्रगती कुणीही रोखू शकणार नाही. या एका वस्तूमुळे रात्रंदिवस तुमची प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रात यशाची प्राप्ती होईल, करत असणाऱ्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल, ज्यामुळे तुमचं जे भाग्य तुमचं दुर्भाग्यात आहे हे दुर्भाग्य सौभाग्यात बदलून जाईल. बघा, हा उपाय कुणीही करू शकतं, म्हाताऱ्या व्यक्तींपासून तरुण व्यक्तींपर्यंत, अगदी लहान बाळांपासून, ज्यांना करायची इच्छा आहे, ज्यांना अभ्यासात प्रगती हवी आहे, ज्यांना परीक्षेत यश हवं आहे, ज्यांना नोकरीत प्रगती हवी आहे, ज्यांना व्यवसायात प्रगती करायची असेल, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचा आहे. पण लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना आपल्याला शुक्ल पक्षातील गुरुवार लागणार आहे. शुक्ल आणि कृष्ण का <clears throat> sorry, महिन्याचे 15 दिवस <clears throat> हे शुक्ल पक्षाचे असतात, तर महिन्यातील पुढचे 15 दिवस हे कृष्ण पक्षाचे असतात. जे आपले कॅलेंडर आहे ते क्रू आणि शू असं दिलेलं आहे. क्रू म्हणजे कृष्ण आणि शिव म्हणजे शुक्ल. शुक्ल पक्षातील गुरुवार, कारण शुक्ल पक्ष हा उपाय करण्यासाठी अत्यंत प्रभावी पक्ष असतो, त्यामुळे याच पक्षामध्ये जर काही तुम्ही उपाय केले तर ते शीघ्र लाभदायी असतात. म्हणून कुठल्याही शुक्ल पक्षातील गुरुवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी, दुपार नाही, सकाळ किंवा संध्याकाळ. सकाळी करणार असाल तर एक 5 पहाटी 5च्या पुढे एक संध्या सॉरी 5च्या पुढे 8च्या मध्ये, 5, 6, 7 आणि 8, 4 तास आहेत पहाटपासून तुम्हाला या वेळात करा. संध्याकाळी तुम्ही करणार असाल तर 6:30 ते 7:30, 6:30 ते 7:30 या वेळात करा. आता सगळ्यात पहिली यासाठी आपल्याला जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे लवंग, फूलवाली लवंग. बघा, आपल्या घरामध्ये कितीही तुम्ही अर्धा किलो, पाव किलो किंवा 1 किलो जरी आणली असतील तरी या उपायासाठी तुम्हाला नवीन लवंग आपल्या घरात आणायचे आहे. कारण बऱ्याच वेळा आपण भाजीत लवंग टाकतो, वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरतो, त्याला आपले कधी नॉनव्हेजचे हात लागतात तर बऱ्याच वेळा मासिक धर्म असतो, त्यामुळे अशा लवंगा काम करणार नाही. म्हणून तुम्हाला या उपायासाठी कोऱ्या करकरीत असणाऱ्या व्यवस्थित एक 10 ते 15 रुपयाच्या लवंगा खरेदी करायच्या आहेत. आता आपल्याला लवंगा कशा घ्यायच्या आहेत त्या नीट ऐका. समजा माझी जन्मतारीख आहे 15, तर 1 आणि 5 किती होतात? 6. मी 6 लवंग घेईन. तुमची जन्मतारीख आहे 30, 3 आणि 0 किती होतात? 3. म्हणजे तुम्हाला तुमची जन्मतारीख काउंट करायची आहे आणि त्यानुसार लवंगा घ्यायच्या आहेत. तुमची जन्मतारीख आहे 20, 2 आणि 0 किती होतात? फक्त 2, म्हणून तुम्हाला 2 घ्यायचे आहेत. तुमची जन्मतारीख असेल 18, 1 + 8 किती होतात? 9. तुम्हाला घ्यायचे आहेत लवंगा 9. तुमची जन्मतारीख असेल 7 तर 7 घ्या, 5 असेल तर 5 घ्या, 4 असेल तर 4 घ्या, 2 असेल तर 2, 1 असेल तर 1, 9 असेल तर 9, 11 असेल 1 आणि 1 किती होतात? 2, 2 लवंगा. 12 जन्मतारीख आहे, 1 आणि 2 किती होतात? 3, 3 लवंगा घ्यायच्या. तुमची जन्मतारीख 16 आहे, 1 आणि 6 किती होतात? 7, 7 लवंगा. म्हणजे तुमची जी जन्मतारीख असेल तर त्या तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला त्या लवंगा ज्या आहेत त्या तर तुम्हाला अशा काउंट करून तेवढ्याच लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत एक चांदीची डबी घ्यायची, छोटी चांदीची डबी. आता तुम्ही सांगाल की ताई चांदीची डबी म्हणजे खूप महाग भेटेल. एक 200 ते 250 रुपयांपर्यंत तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये, कुठल्याही म्हणजे सोनाराच्या ज्वेलर्सच्या कुठल्याही दुकानामध्ये किंवा जिथे पूजेचं साहित्य भेटतं, तांबे पितळेची भांडी भेटतात, तिथेही तुम्हाला ही डबी सहज मिळून जाईल. बघा, चांदी जी लक्ष्मीचं प्रतीक असते किंवा लक्ष्मीचं स्वरूप असते, ही चांदीची डबी तुम्हाला घ्यायची आहे. प्रगती हवी असेल, यश हवं असेल तर एक थोडेसे पैसे तुम्हाला खर्च करावे लागतील. ही डबी <clears throat> तुम्ही कुठल्याही दिवशी खरेदी करून आणली तरीही चालेल, फक्त गुरुवारी ती आपल्याला लागणार आहे. आता सगळ्यात पहिले ही डबी आपल्याला देवघराच्या समोर, जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा श्रीयंत्र असेल तिथे तुम्हाला ही चांदीची डबी ठेवायची आहे. त्या चांदीच्या डबीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायची आहे, धूपदीप वाळायचं, म्हणजे ना डबीची आधी पूजा करायची आणि त्याच्यानंतर ती डबी तिथून उचलून त्यामध्ये जेवढ्या पण लवंगा घेतलेल्या आहेत त्या सगळ्या लवंगा त्याच्यामध्ये टाकायच्या. सगळ्या लवंगा त्या चांदीच्या डबीत घालायच्या आणि त्याच्यानंतर एक चिमूटभर बडीसोप घ्यायची. आपण जिला राजीने असेही म्हणतो. मग आपण जेवल्यानंतर जी बडीसोप खातो ती गोड नसावी, कुठल्याही प्रकारची ती वेगवेगळ्या प्रकारची असते तशीही नसावी. कच्ची बडीशेप हिरव्या रंगाची जी असते ही कच्ची बडीशेप तुम्हाला एक चिमूटभर घ्यायची आहे आणि त्या डबीमध्ये घालायची आहे. आता त्या लवंगा आणि त्याच्यासोबत घेतलेली ही बडीसोप या दोनही गोष्टी चांदीच्या डबीत घालून तुम्हाला व्यवस्थित ती चांदीची जी डब्बी आहे ती लाल कापडात बांधायची आहे. लाल रंगाचं छोटं कापड घेऊन त्या कापडामध्ये ही चांदीची डबी तुम्हाला व्यवस्थित घट्ट बांधायची आहे आणि तयार केलेली ही छोटीशी जी पोटली तयार होईल ही तुम्हाला त्या गुरुवारपासून तुमच्या जवळ ठेवायची आहे. संपूर्ण गुरुवारी म्हणजे सकाळ संध्याकाळ <coughs> लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा संपूर्ण गुरुवार तुम्हाला ही डब्बी आपल्या देवघरात ठेवायची आहे. आणि शुक्रवारपासून, गुरुवारचा दुसरा दिवस जो शुक्रवार आहे त्या शुक्रवारपासून तुम्हाला ही डबी तुमच्यासोबत ठेवायची आहे. कामासाठी बाहेर पडताय खिशात ठेवा, तुम्ही व्यवसाय करताय तुमच्या गल्ल्यात ठेवा, नोकरी करताय तुमच्या बॅगेत ठेवा. कायम ही डबी तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही घरी याल तेव्हा मात्र ही डबी काढून तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायची आहे. रात्रभर ती देवघरात असावी. सकाळी उठलात, अंघोळ केली, बाहेर पडताय कामासाठी तेव्हा ती उचलायची आणि आपल्यासोबत ठेवायची. याने नेहमी यशाची प्राप्ती राहील, भरभरून यश मिळत जाईल, प्रत्येक गोष्टीत प्रगती होईल, प्रगती तुमची थांबणार नाही. आता लक्षात ठेवा, तुम्ही अशा तुमच्या घरामध्ये 5 सदस्य म्हणजे 5 व्यक्ती आहेत, तुम्ही 5 व्यक्तींसाठी 5 डबे आणू शकता. तुमच्या घरामध्ये 1-2 सदस्य असतील, तुमच्या घरामध्ये तुमची 2 मुलं, तुमचे पती असेल, तिघांसाठी हा उपाय करायचा आहे तर तुम्हाला चांदीच्या 3 डबे आणायचे आहेत आणि त्यांच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला तेवढ्या लवंगा आणि त्यात बडीसोप घालून त्या डब्यांची पूजा करून तुम्हाला त्यांच्या त्यांच्यासोबत त्या डब्या ठेवायला सांगायच्या आहेत. खूप साधा उपाय आहे, पण शास्त्रात सांगितलेला हा प्रभावी उपाय आहे. बघा, लवंग जे माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंना विशेष प्रिय आहे. चांदी जिला लक्ष्मीचं स्वरूप आपण मानतो, तर बडीसोप जे आहे ती लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, धन पैसा यांना खेचून आणण्यासाठी, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आणि नवग्रह जे आहेत हे नवग्रह स्थिर करण्यासाठी बडीसोप ही खूप प्रभावी असते. तशा या तीनही गोष्टी एकत्रित एका चांदीच्या डबीत भरून तुम्ही तुमच्या लाल कापडामध्ये बांधून तुमच्यासोबत जेव्हा या वस्तू तुम्ही एकत्रित ठेवाल, यश मिळत जाईल, प्रगती होत जाईल, प्रत्येक क्षेत्रात तुमची प्रगती होईल. <clears throat> आता हे किती दिवस ठेवायचं? तुम्ही वर्षभर ठेवा, 6 महिने ठेवा, कमीत कमी 6 महिने तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. म्हणजे हा प्रयोग जो आहे ना तुम्ही फक्त करून बघा, 6 महिन्यात तुमची किती प्रगती होते ते मला या व्हिडिओच्या कमेंट मला नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.